शिनोळीत एकतीस लाख पंचवीस हजारांच्या विकास कामांचा शुभारंभ. माजी आमदार राजेश पाटील यांच्या पाठपुराव्याला मिळाले यश. अंगणवाडी आणि ग्रामपंचायत सभागृह बांधकामाला हिरवा कंदील.
चंदगड तालुक्यातील शिनोळी येथे आज विकास कामांची मोठी सुरुवात झाली. माजी आमदार राजेश पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे डोंगरी विकास योजनेतून अंगणवाडी बांधकामासाठी अकरा लाख पंचवीस हजार आणि नागरी सुविधा योजनेतून ग्रामपंचायत सभागृह बांधकामासाठी वीस लाख असा एकूण एकतीस लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी मंजूर झाला होता. या दोन्ही कामांचा आज मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. अंगणवाडी बांधकामामुळे लहान बालकांसाठी सुरक्षित व सुसज्ज शिक्षण आणि आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत, तर नव्या सभागृहामुळे ग्रामपंचायतीच्या बैठकांपासून प्रशिक्षण उपक्रमांपर्यंत सर्व उपक्रमांना आवश्यक सुविधा मिळणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच परशुराम पाटील होते. प्रमुख उपस्थित तंटामुक्त समिती अध्यक्ष एस वाय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण सुतार, केतन खांडेकर, प्रताप सूर्यवंशी, महेश पाटील, प्रकाश सुतार, चंद्रकांत पाटील, परशुराम बिरजे, इराप्पा पाटील, अर्जुन खांडेकर आणि रामलिंग पाटील यांचा समावेश होता. गावातील सर्व मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य आणि महिलांची मोठी उपस्थिती होती. श्रीराम विद्या मंदिराचे शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थांनीही कार्यक्रमात उत्साहाने सहभाग नोंदवला. प्रास्ताविक भरमाना यल्लाप्पा पाटील यांनी केले. सूत्रसंचालन एम के पाटील यांनी तर आभार प्रदर्शन प्रताप सूर्यवंशी यांनी केले. या दोन्ही कामामुळे गावाच्या सामाजिक सुविधांना बळ मिळणार असून अंगणवाडी आणि सभागृह ही दोन केंद्रे शिनोळीच्या विकासाचा नवा टप्पा ठरणार असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.